नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelke सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो, आणि नवीन माहितीसह. तर मित्रांनो, सफरचंद फळबागेमध्ये ज्यावेळेस झाडांना फळं वगैरे लागतात, तर फळं लागल्यानंतर फळाच्या अवस्थेमध्ये एक नवीन समस्या येते. ती म्हणजे आपल्या झाडांना जी लागलेली फळं असतात त्या फळांवरती मित्रांनो आळी दंश करते बरं का, त्याला होल वगैरे पाडते. ही एक सफरचंदमध्ये येणारी समस्या आहे की जी फळ अवस्थेमध्ये येत असते. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यातले जे त्याचबरोबर पक्षी असतात ते पक्षीसुद्धा झाडांची जी फळं आहेत ती फळं खात असतात, होल पाडतात आणि फळं खराब होतात. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे झाडाची काय फळं असतात ती न्यूट्रिशन्स तफावतीमुळे निश्चितच ती फळं तडकली जातात. ही फळांच्या अवस्थेमध्ये येणारी ही एक मोठी समस्या आहे मित्रांनो. तर त्याच पद्धतीनं मित्रांनो थोडंसं आपली हिरवी माशी वगैरे जी असते, तर हिरवी माशीचा पण फळांवरती मित्रांनो दंश होत असतो. ती पण एक समस्या आहे आणि ह्याच्यामुळं निश्चितच आपली जी काही फळं आहेत झाडांना लागलेली ती फळं खराब व्हायचे चान्सेस असतात. त्यासाठी तुम्ही नेट वगैरे ह्या गोष्टींचा वापर निश्चित करू शकता की जेणेकरून तुमच्या फळांवरती ही समस्या येणार नाही. तर ह्या गोष्टी जर सुरुवातीलाच आपल्याला सुरुवातीपासूनच जर माहीत असतील तर मित्रांनो आपल्याला भविष्यात पुढे जाऊन ह्याच्यावरती उपाययोजना केली तर आपण ह्या झाडांकडून आपला होणारा जे अनावश्यक खर्च आहे तो होणार नाही. तर हो का, हे पक्षांनी दंश केलेलं आहे. तर ह्यासारख्या फळाच्या अवस्थेत मित्रांनो समस्या येत असतात. त्याचबरोबर ह्या ठिकाणी दाखवतो मित्रांनो, हो हे या पद्धतीनं आळी होल करते मित्रांनो आणि पूर्णपणे हे फळ खराब होऊन जातं. तर एकंदरीत आता हे आळीनं दंश केल्यामुळं आणि ही फळ आहे ना, हे फळ खराब व्हायला लागलेलं आहे आळीने दंश केल्यामुळं. जर आपण त्याची जर योग्य वेळी उपाययोजना केली तर मित्रांनो ह्यासारखी जी समस्या आहे ती समस्या भेटणार, हे सॉरी आपल्याला समस्या येणार नाही.
मित्रांनो, ह्या ठिकाणी पण चिमणीने खाल्लेला आहे, दंश केलेला आहे, त्यामुळे हे फळ पिकलेलं आहे आणि ह्याला काही दंश नाही आहे. हे जे आहे ना मित्रांनो, हे पक्ष्याने खाल्ल्यामुळं ही समस्या आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फळाच्या अवस्थेमध्ये दुसरी एक समस्या येते, ते फळ जे आहे तर ते फळ काय होतं, फळ असं खराब होऊन जातं मित्रांनो. म्हणजे त्याला काय म्हणायचं, एकाच जागेला आपलं इजळून जाणं. फळ जे आहे ना, ते फळं जे आहेत ती सफरचंदची फळं आहेत ते विजळून जातात मित्रांनो. तुम्हाला समजलं असेल विजळून जाणं म्हणजे काय असतं. इथं ह्या ठिकाणाहून पूर्णपणे भाग जो आहे का नाही तो मांसल होऊन असा पूर्णपणे खराब होऊन जातो. बाबा मित्रांनो, ह्या ठिकाणी पहा, हा आळीने दंश केलेला आहे. म्हणजे आपण ही फळं आता पक्ष्यांना सोडलेली आहेत बरं का, म्हणजे फवारण्या तर काय आपण करतच नाही, सोडाच. तर फळं इजळणे वगैरे ह्यासारख्या काही समस्या फळावस्थेमध्ये येत असतात मित्रांनो. तर चला मित्रांनो, परत अजून काही नवीन माहिती मिळते का पाहूयात नवीन व्हिडिओमध्ये. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद मित्रांनो.